हॅलो फ्युचर ऑफिसर्स, नुकताच झालेला UPSC पूर्वपरीक्षेचा पेपर पाहिला का? प्रश्न जरी वरवर पाहता ओळखीचे वाटत असले तरी दिलेले पर्याय पाहिल्यास विद्यार्थी गोंधळून गेले होते. परीक्षेनंतर अनेक विद्यार्थ्यांचे सह्याद्री IASला आणि मलाही फोन आले. विद्यार्थ्यांनी आभार व्यक्त करत सांगितले की आपल्या सह्याद्री पल्स मासिकांमधून अनेक प्रश्नांची उत्तरे पूर्णपणे मिळाली. यानंतर आमच्या टीमने खोलात जाऊन विश्लेषण करण्याचे ठरवले आणि तुम्हाला सांगण्यास अभिमान वाटत आहे की फक्त 4 महिने म्हणजेच जानेवारीपासूनच्या 4 सह्याद्री पल्स मासिकांमधून तब्बल 14 प्रश्न हे थेटपणे आणि 4 प्रश्न अप्रत्यक्षपणे असे एकूण 18 प्रश्न UPSC पूर्वपरीक्षेत विचारण्यात आले. कशामुळे हे शक्य झाले? तर यामागे आमच्या सह्याद्री पल्स मॅगझिन टीमचा UPSC मधील पूर्वानुभव कामी आला. यापुढेही आमचा असा प्रयत्न असेल की येणाऱ्या MPSC पूर्व तसेच वर्णनात्मक मुख्य परीक्षेतही सह्याद्री पल्स मॅगझिन अशाच प्रकारे सहाय्यकारी ठरेल. चला मग, हातच्या कंकणाला आरसा कशाला या उक्तीप्रमाणे आपण डायरेक्ट मासिकांच्या पानांच्या स्क्रीनशॉटमधून UPSC ला आलेले प्रश्न पाहूया. तर सुरुवातीस आपण जे प्रश्न थेटपणे आले आहेत त्याबद्दल पाहू. तर आपण UPSC पेपरचा सेट ए घेतलेला आहे. त्यामधील प्रश्न क्रमांक 50 हा ऍक्टिव्हेटेड कार्बन याबद्दल विचारण्यात आलेला होता. तर त्यातलं पहिलं सेंटेन्स होतं की ऍक्टिव्हेटेड कार्बनचा उपयोग कशा कशात केलेला जातो. तर यामध्ये आपण प्रमुख उपयोग ऍक्टिव्हेटेड कार्बनचे स्पष्टपणे मेन्शन केलेले आहेत. हे आहे आपलं मार्च मॅगझिनचं पेज. त्यामध्ये पहिला सेंटेन्स तर ऍड्रेस झालेला आहे. आता दुसरा सेंटेन्स पाहू. यामध्ये आपण याचे गुणधर्म ऍक्टिव्हेटेड कार्बनचे हा प्रश्नांमध्ये सेंटेन्स दिलेलं होतं. तर वैशिष्ट्ये म्हणजेच कार्बनचे गुणधर्म हे आपण इथे स्पष्टपणे मेन्शन केलेले आहेत. आणि हा जो शब्द आहे ऍडसॉर्प्शन म्हणजेच शोषण क्षमता हा प्रश्नात जसाच्या तसा विचारण्यात आलेला होता. तर हा प्रश्न तसाच ऍड्रेस झाला. आणि आता तिसरा स्टेटमेंट पाहूया. जसे की या इथे पाहूया की पर्यावरणीय अवशिष्टापासून तयार केला जातो, कसा बनवला जातो याबद्दलचा प्रश्न आहे. तसेच कोणते कोणते पदार्थ वापरले जातात हे पण इथे मेन्शन करण्यात आलेले आहेत. उदाहरणार्थ नारळाच्या साली, लाकूड, कोळसा. इथे काय दिलेलं होतं? एन्व्हायरमेंटल वेस्ट त्याच्यापासून बनवला जातो. इथे आपण पर्यावरणीय अवशिष्टी जसाच्या तसा शब्द वापरण्यात आलेला आहे. तर हा या प्रश्नातले तीनच्या तिन्ही सेंटेन्स आपल्या मॅगझिनमध्ये पूर्णतः ऍड्रेस झालेले आहेत. तर पुढील प्रश्न पाहूया. हा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9 जो सर्क्युलर इकॉनॉमी याबद्दलचा आहे. सर्क्युलर इकॉनॉमी साठी एक समिट झाली होती, जयपूर जाहीरनामा. यामध्ये चक्रीय अर्थव्यवस्था याबद्दल विचारविमर्श करण्यात आलेला होता. तर आपण यामध्ये चक्रीय अर्थव्यवस्था म्हणजे काय, त्याचे बेसिक, स्टॅटिक पार्ट हे सर्व कव्हर केलेलं होतं. तर चक्रीय अर्थव्यवस्थेमध्ये काय सुरुवातीला विचारलेलं आहे, फर्स्ट स्टेटमेंट की यामुळे इमिशन्स कमी होतात ग्रीन हाऊस गॅसेसचे. तर आपल्या या पुढच्या पानावर आपल्याला दिसत असेल की 2050 पर्यंत जागतिक ग्रीन हाऊस गॅसेस उत्सर्जनात 45% घट होऊ शकते. म्हणजे हे स्टेटमेंट जसेच्या तसं फर्स्ट स्टेटमेंट ऍड्रेस होत आहे. आता आपण सेकंड स्टेटमेंट पाहूया. यामध्ये होतं की reduces the use of raw material as inputs, म्हणजेच कच्चा माल हा इनपुट म्हणून कमी होऊ शकतो सर्क्युलर इकॉनॉमीमुळे. तर आपण पुढच्या पानावर जाऊया. तर इथे बघा, वस्तूंपासून कच्चा माल पुन्हा मिळवणे हे एक सेंटेन्स आहे. तसेच उत्पादन व संसाधनांचा शक्य तितका पुन्हा वापर व दुरुस्ती, पुनर्वापर हे पण एक सेंटेन्स आहे. म्हणजे स्टेटमेंट 2 हे पूर्णपणे ऍड्रेस होतंय. आता आपण स्टेटमेंट 3 कडे जाऊया. स्टेटमेंट 3 आहे रिड्युसेस वेस्टेज, म्हणजेच काय, कचरा इन the production process, उत्पादन क्षमतेतील कचरा कमी करते सर्क्युलर इकॉनॉमी. तर आपण पुढील पानावर पाहूया. इथे कचरा व प्रदूषण निर्मिती टाळणे हे सेंटेन्स जसेच्या तसं आलेलं आहे. म्हणजे या प्रश्नातही हे आर्टिकल कधीचं आहे, फेब्रुवारी 2025चं. तर या प्रश्नातही तिन्हीच्या तिन्ही सेंटेन्स जसेच्या तसे ऍड्रेस होत आहेत. म्हणजे पूर्णपणे थेटपणे हा प्रश्न ऍड्रेस आपलं मॅगझिन करू शकलेला आहे. तर पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न होता ॲक्झिऑम, स्पॅडेक्स आणि गगनयान या भारताच्या मिशन संबंधी. तर आपण ॲक्झिऑम मिशन कव्हर केली होती, तर याच अनुषंगाने आपण गगनयान या संदर्भातही बोललेलो आहे, ॲक्झिऑम संदर्भातही बोललेलो होतो आणि आपल्याला इथे दिसेल की इस्रोचं स्पॅडेक्स मिशन या संदर्भातही बोललेलो आहे. तर आता प्रश्न काय आहे? प्रश्न असं विचारतंय की या तिन्ही मिशनपैकी कोणते मिशन मायक्रोग्रॅव्हिटी रिसर्चसाठी पाठवण्यात आलेले होते. तर आपल्याला तुम्हाला हे आहे फेब्रुवारी 2025चं मासिक. तर इथे तुम्हाला दिसेल की ॲक्झिऑम आहे, गगनयान आहे, तसेच ॲडव्हान्स मायक्रोग्रॅव्हिटी म्हणजे कोणता रिसर्चचा उद्देश काय होता, तर मायक्रोग्रॅव्हिटीचा रिसर्च करण्यासाठी आपण हे मिशन्स लॉन्च केलेले होते. हे सरळ सरळ सापडेल. तसेच पुढे स्पॅडेक्स मिशनमध्ये सुद्धा तो आपल्याला सूक्ष्म गुरुत्वाकर्षण या संबंधीचे रिसर्च करण्यासाठी, म्हणजे वनस्पती वाढ कशी होती सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात या संबंधीचे स्टेटमेंट जसेच्या तसे मिळेल. म्हणजे या प्रश्नात काय होतंय, या तिन्हीमध्ये आपण मायक्रोग्रॅव्हिटीचा स्टडी करू शकतो. ऑल ऑफ the above तिन्ही स्टेटमेंट्स आपल्या फेब्रुवारी 2025च्या मासिकात मेन्शन केलेले आहेत. आता पुढील प्रश्न पाहूया. तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर एक करंट अफेअर्सच्या संबंधित व्हिडिओज रेग्युलरली अपडेट करत असतो, तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे हा प्रश्न क्रमांक 34, हा पॅरिस करारातील कलम 6 जे जास्त न्यूजमध्ये होतं त्याबद्दल आहे. आपण आपल्या फेब्रुवारी महिन्याच्या मासिकामध्ये पॅरिस कलम 6 वर मुख्य परीक्षेसाठी आर्टिकल घेतलेला आहे. तर आता प्रश्न पाहूया. पहिल्या प्रश्नात काय म्हणतंय हे की पॅरिस कलमचा उद्देश काय होतं? तर आपल्या आर्टिकलच्या टायटलमध्येच आहे की हवामान उद्दिष्टे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट या संबंधी पॅरिस कलम आहे. स्टेटमेंट 2 काय म्हणतं? तर हे प्रिन्सिपल सेट करतं. कशासाठी? कार्बन मार्केटसाठी. कार्बन मार्केट्स, कार्बन बाजारपेठा यासाठीचे हे प्रमुख तरतुदी म्हणजेच प्रिन्सिपल सेट करतो. हा झाला प्रश्न म्हणजे स्टेटमेंट नंबर 2. आता स्टेटमेंट 3 काय म्हणतं? तर पॅरिस कलम 6 हे inter country non market strategies म्हणजेच क्लायमेट टार्गेट्स याबद्दल बोलतं. आता इंटर कंट्री याबाबत आपण काय इथे लिहिलेलं आहे? भारत मोठ्या प्रमाणावर इतर देशांसोबत प्रकल्प राबवू शकेल आणि ते प्रकल्प कशाशी संबंधित आहे? कार्बन बाजारपेठा. म्हणजेच इथे तो पण प्रश्न पूर्णपणे ऍड्रेस होतोय. म्हणजे स्टेटमेंट 1, 2 आणि 3 हे आपले पॅरिस कराराच्या कलम 6 मधले पूर्णपणे ऍड्रेस होत आहेत. याचं उत्तर आहे 2, तिन्ही स्टेटमेंट बरोबर आणि 2 आणि 3 हे स्टेटमेंट 1 ला योग्य प्रकारे एक्सप्लेन करतात. आता यापुढील प्रश्न आहे, मार्च 2025च्या मॅगझिनमध्ये आपण हा प्रश्न समाविष्ट केला होता. हा प्रश्न कशाशी संबंधित आहे? तर जे काही क्वांटम चिप्स वेगवेगळ्या कॉर्पोरेशन्स डेव्हलप करतायत त्या संबंधित होता. करंट अफेअर्समध्ये काय होतं? तर अमेझॉनने सध्या एक ऑसेलॉट नावाची क्वांटम कम्प्युटिंग चिप बनवलेली होती. तर प्रश्न त्या संबंधित होता की मायोराना 1 ही चिप क्वांटम कम्प्युटिंगसाठी संबंधित आहे आणि ही चिप कोणी डेव्हलप केलेली आहे? अमेझॉन वेब सर्व्हिसेसनी. आता या आर्टिकलच्या अनुषंगाने आपण गुगलने, मायक्रोसॉफ्टने तसेच बाकीच्या कोणत्या क्वांटम कम्प्युटिंग चिप्स आहेत त्या पण कव्हर केलेल्या होत्या. उदाहरणार्थ ऑसिलॉट ही अमेझॉनची आहे. इथे दिसेल आपल्याला की मायक्रोसॉफ्टची मारिओना ही क्वांटम कम्प्युटिंगची चिप आहे. पण प्रश्नात काय म्हटलेलं आहे की मॅरिओना चिप ही अमेझॉनची आहे, म्हणून हे सेंटेन्स चूक ठरतं आणि एक सेंटेन्स चूक ठरल्यामुळे आपल्याला डायरेक्ट उत्तर निघतं की 1 अँड 3, कारण की 2 हे चुकीचं आहे. तर हा प्रश्नही थेटपणे ॲड्रेस आपण या मॅगझिनमध्ये करू शकलो आहोत. तर यापुढचा प्रश्न पाहूया. तर त्याआधी आपल्या ह्या सह्याद्री पल्सच्या मॅगझिन्स मराठी आणि इंग्रजी या दोन्ही आवृत्तीत उपलब्ध आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याच्या मराठी आणि इंग्लिशमधील PDFs या आपल्या सह्याद्री अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर ऑलरेडी अपलोड करण्यात आलेल्या आहेत. तर आपल्या सह्याद्री अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्ही जॉईन करू शकता आणि या PDFs download करू शकता. तसेच तुम्हाला जर मार्च आणि एप्रिल महिन्याच्या मराठी आणि इंग्लिश माध्यमातून PDF links हव्या असतील तर गुगल फॉर्मची लिंक ही टेलिग्राम चॅनलवर देण्यात आलेली आहे. सिंपल स्टेप्समध्ये हा गुगल फॉर्म भरा आणि आपल्याला या PDFs व्हॉट्सॲपद्वारे लगेच पाठवण्यात येतील. तर पुढील प्रश्न पाहूया.
पुढील प्रश्न आहे सुधारित गोकुळ अभियानाविषयी. तर गोकुळ मिशन हे 2014 साली लॉन्च झालं होतं, पण मोदी सरकारने आत्ता त्याला अपडेटेड व्हर्जन म्हणजे सुधारित आवृत्ती आणली होती. तर आपण तो प्रश्न म्हणजे त्या संबंधीचं आर्टिकल कव्हर केलेलं होतं. या ठिकाणी पाहिलं तर खूप जनरलिस्टिक स्टेटमेंट्स आहे, पण महत्त्वाचं काय आहे इथे हे पाहिलं तर की हे आर्टिकल कव्हर करणं महत्त्वाचं होतं. जरी मिशन जुनी असली तरी आपण सुधारित आवृत्ती आल्यामुळे ही परत परीक्षेत प्रश्न विचारण्यात येऊ शकतो, त्यामुळे आपण आपल्या मॅगझिनमध्ये कव्हर केलेली आहे. यामध्ये हे दोन्ही सेंटेन्सेस आपल्या मॅगझिनच्या आर्टिकल्समध्ये कव्हर होतात. आणि तुम्हाला हे जर ही PDF नीट पाहायची असेल तर टेलिग्राम चॅनलवर हा व्हिडिओ झाल्यानंतर याची PDF upload करण्यात येईल. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे नॅचरल सोल्युशन्स फायनान्स हब. हा एक वन लाईनर क्वेश्चन आहे. तर भरपूर साऱ्या ठिकाणी ही माहिती मिसिंग आहे. जरी तुम्ही एशियन डेव्हलपमेंट बँकबद्दल माहिती पाहिली तरी हा प्रश्न तुम्हाला सापडणार नाही. तर आपल्या मॅगझिनमध्ये ADBचा एक करंट अफेअर्समध्ये न्यूज होती की त्यांनी सर्वात मोठे पांडा बॉन्ड्स जारी केलेले आहेत. ही न्यूज काही एवढी महत्त्वाची नव्हती, पण या अनुषंगाने आपल्याला काय सांगायचं होतं की एशियन डेव्हलपमेंट बँकची स्थापना, इतिहास आणि त्याची इतर स्टॅटिक माहिती, तर ती आपण मार्च 2025 मध्ये कव्हर केलेली आहे. त्यामध्ये काय होतं बघा, तर यामध्ये नेचर सोल्युशन्स फायनान्स हब ही संस्था ADBशी संबंधित आहे. हे कसं आपण प्रूव्ह करू शकतो? तर इथे आपण ADBची बेसिक माहिती घेतलेली आहे. या पुढील PDF आर्टिकल्समध्ये जे ADBच्या महत्त्वाचे कार्यक्षेत्रे आहे त्यापैकी काही कार्यक्षेत्रे घेतलेले आहेत, जसे की कृषी, अन्न, नैसर्गिक संसाधने आणि यामधील दुसरं कार्यक्षेत्र येतं ते म्हणजे हवामान बदल, आपत्ती सहनशीलता. या अंतर्गत आपण नेचर सोल्युशन फायनान्स हब याचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे याच्या माध्यमातून जे काही उपाययोजनांमध्ये गुंतवणूक केली जाते निसर्गाशी संबंधित, त्यासाठी आपण हे नेचर सोल्युशन फायनान्स हब हा वन लाईनर होता, हा 100% हिट आहे. तर यामधून तुम्हाला दिसू शकते की सह्याद्री पल्स मॅगझिन याचा हिट रेशो किती परफेक्ट आहे. पुढचा प्रश्न पाहूया. हा प्रश्न संबंधित आहे UPI पेमेंटशी. तर इथे विचारलेलं आहे की कोणकोणत्या देशांनी भारताची UPI payment system accept केलेली आहे किंवा आपल्या देशात लागू केलेली आहे. तर UPI payment संबंधी एक न्यूज होती जी आपण एप्रिल महिन्यांमध्ये कव्हर केलेली आहे सह्याद्री पल्स मॅगझिनमध्ये. तर ती न्यूज ही इतकी महत्त्वाची नव्हती, पण आपला उद्देश काय होता ही न्यूज घेण्यामागचा की आपण UPI पेमेंटची बेसिक माहिती विद्यार्थ्यांना देऊ शकू. यासाठी आपण संदर्भ म्हणून करंट अफेअर्सचं एक आर्टिकल घेतलं होतं, ज्याच्यात UPI payments एवढे एवढे कोटी लाख कोटींवर गेले यासंबंधी आर्टिकल होतं, पण पुढे लगेच बेसिक स्टॅटिक माहिती UPI पेमेंटची देण्यात आलेली आहे. तर यामध्ये आपण जे UPI पेमेंटची स्टॅटिक माहिती दिल्यानंतर UPI स्वीकारणारे आंतरराष्ट्रीय देश यांची यादी इथे दिलेली आहे. तर जसाचा जसा सरळ सरळ प्रश्न या यादीमधून विचारण्यात आलेला होता की कोणकोणत्या देशांनी भारताची UPI payment system accept केलेली आहे. तर आपण त्या यादीमधून पाहिलं गेल्यास जर्मनीने ॲक्सेप्ट केलेली नाही आणि बांगलादेशनी, आणि उत्तर सरळ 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 निघते की फक्त 1, 2, 3, 3 देशांनी UPI payment system accept केलेली आहे. तर आता आपण अशाच पद्धतीचा पुढील प्रश्न पाहूया, जो आहे बिमस्टेक या संघटनेसंबंधी. बिमस्टेक बद्दल माहिती आपण सह्याद्री पल्सच्या एप्रिलच्या आवृत्तीत घेतलेली आहे. तर त्याचा संदर्भ होता की नरेंद्र मोदी यांनी बिमस्टेकच्या सदस्य राष्ट्रांना आपल्या UPI प्रणालीशी जोडण्याबाबत विनंती केलेली होती. तर प्रश्न असा होता की बिमस्टेकची बेसिक माहिती म्हणजे 2025 मध्ये 7 मेंबर कंट्रीज आहे, तर आपल्या मॅगझिनमध्ये एकूण 7 देश हे मेन्शन केलेलं आहे. म्हणजे स्टेटमेंट 1 आपल्या मॅगझिनमधून कव्हर होतं आणि कधी अस्तित्वात आली आणि कोणत्या डिक्लेरेशननुसार आली या संबंधी स्टेटमेंट 2 आहे. आपल्या मॅगझिनमध्ये ते आपण इथे बँकॉक घोषणापत्राद्वारे 1997ला अस्तित्वात आली, तर इथे हे स्टेटमेंट चुकीचे ठरते. तिसरे म्हणजे फाउंडिंग मेंबर्स कोण होते, संस्थापक सदस्य देश कोणते, हे पण आपल्या मॅगझिनमध्ये मेन्शन आहे की संस्थापक सदस्य भारत, बांगलादेश, श्रीलंका आणि थायलंड, जे की UPSC Nepal ही ऍड केलं होतं त्याच्यात, म्हणजे हे पण स्टेटमेंट चुकीचं आहे. आणि चौथं स्टेटमेंट होतं की बिमस्टेकचा सबसेक्टर टुरिझम, टुरिझम कोणत्या देशाच्या अंतर्गत बिमस्टेकचा सबसेक्टर येतो, तर ते सुद्धा आपण पुढे एक टेबल दिला होता ज्यामध्ये प्रत्येक सदस्य देशाचे प्रमुख कार्यक्षेत्र दिले होते. यामध्ये आपण पाहू शकता की पर्यटन हा सबसेक्टर कोणाच्या अंडर येतो, नेपाळच्या अंडर. पण UPSC प्रश्नात काय सांगितलेलं आहे, भारताच्या अंडर येतो, म्हणून हे पण स्टेटमेंट चुकीचे ठरते. म्हणजे हा बिमस्टेकचा प्रश्न 100% आपल्या एप्रिल 2025च्या सह्याद्री पल्स मॅगझिन मधून ऍड्रेस होतो. आता पुढील प्रश्नाकडे वळूया, जो आहे आर्टिफिशियल रेनफॉल, कृत्रिम पाऊस. आता या संबंधी न्यूज काय होती, तर न्यूज होती की दिल्लीत कृत्रिम पाऊस पाडण्याचा विचार होता. आता दिल्लीत का बरे कृत्रिम पावसाची गरज आहे, तर दिल्लीत जे पोल्युशन होतं तर ते पोल्युशन मधले dust particles, particulate matter 2.5, particulate matter 10.0 हे सेटल करण्यासाठी कृत्रिम पाऊस पाडण्याची योजना होती. तर त्या अनुषंगाने आपण मार्च 2025 मध्ये हे आर्टिकल घेतलेलं होतं. यामध्ये यांनी काय विचारलंय, कोणते केमिकल्स वापरले जातात कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी. तर सरळ सरळ आपण यादी दिली होती कोणते कोणते केमिकल्स, त्यामधले पहिले 2 केमिकल्स UPSC ने जसेच्या तसे विचारले, silver iodide, potassium iodide, silver iodide आणि potassium iodide, option number A. तर हाही प्रश्न 100% ॲड्रेस झालेला आहे.
पुढील प्रश्न पाहूया. यामध्ये काय विचारलं होतं की North Atlantic Treaty Organization NATO यामधील सदस्य देश विचारले होते. तर आपण हा प्रश्न मे 2025च्या मॅगझिनमध्ये मॅपसहित समजावण्यात आलेला होता. तर इथे मॅप दिलेला आहे नाटो कंट्रीचा आणि तो अस्पष्ट आणि त्याच्यातून पूर्ण देश सदस्य संख्या समजत नव्हती, म्हणून आपण त्याच्या खाली सेपरेट यादी दिलेली आहे नाटो देशातील सदस्यांची. तर या यादीमधून थेट प्रश्न आलेला आहे. यातील सर्बिया आणि ऑस्ट्रेलिया हे देश वगळता बाकी सर्व नाटोचे सदस्य आहेत, म्हणजेच ऑप्शन बी ओनली 4. हाही प्रश्न आपल्या सह्याद्री पल्स मॅगझिन मधून 100% ॲड्रेस झालेला आहे. यानंतर पाहूया प्रश्न आहे कशाशी संबंधित, आपले जे इथेनॉल प्रोड्युसर देश आहेत ब्राझील आणि अमेरिका यांच्याशी संबंधित. या संबंधीचा आर्टिकल आपलं मे 2025च्या सह्याद्री पल्स मॅगझिनमध्ये होतं आणि इथे आपल्याला अशी वाक्यसंगती दिसेल की जसेचा तसा प्रश्न इथे ॲड्रेस होतो. आता पाहूया आपण, पहिलं काय दिलं होतं, दोन मेजर कंट्रीज आहेत ब्राझील, अमेरिका, आणि यांनी काय सांगितलंय, ब्राझील फॉर्मर देश म्हणजेच ब्राझील हा इथेनॉलच्या प्रोडक्शनमध्ये फर्स्ट रँकला आहे. आपल्या मॅगझिनमध्ये इथे देण्यात आलेले आहे की अमेरिका हे जगातील सर्वाधिक इथेनॉल उत्पन्न करणारा देश आहे. म्हणजे हे स्टेटमेंट इथे चुकीचं बनतं, कारण की इथे ब्राझील म्हणण्यात आलेलं आहे. स्टेटमेंट दुसरं होतं की कोणता देश काय वापरतो, म्हणजे उसानी कोणत्या देशात हे होतं, तयार होतं इथेनॉल, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तर इथे आपल्याला आपण पाहू शकतो की ब्राझीलमध्ये कशावर अवलंबून इथेनॉल उत्पादन होतं, तर उसावर. आणि इथे काय दिलेलं आहे त्यांनी की अनलाईक युनायटेड स्टेट्स, युनायटेड स्टेट्समध्ये उसावर नाही होत, परंतु ब्राझीलमध्ये इथेनॉल प्रोडक्शन हे उसावर होतं. म्हणून हे स्टेटमेंट जसेच्या तसं मॅगझिनमध्ये इथे मेन्शन आहे. याचा अर्थ हे दोन्ही स्टेटमेंट्स ॲड्रेस होतात आणि 100% हे उत्तर आपण आपल्या सह्याद्री पल्स मासिकाच्या मेच्या आवृत्तीतून मिळवू शकतो. तर यापुढे पाहूया. आता यापुढे आहे आंतरराष्ट्रीय संबंधासंबंधीचा प्रश्न. फेब्रुवारी 2025चा आर्टिकल आहे. आता हा प्रश्न 50-50 आपण ॲड्रेस करू शकतो. आपल्याला तरी UPSC परीक्षेत 50-50 प्रश्नाचं महत्त्व माहिती आहे, म्हणजे जरी तुम्ही दोन ऑप्शन इलिमिनेट करू शकला तरी तो प्रश्न सोडून चालत नाही. तो प्रश्न आपण सहसा अटेम्प्ट करतो, कारण की तुम्हाला 50% चान्सेस असतात उत्तर बरोबर येण्याचे. तर इथे हा प्रश्न होता ॲक्शन समिट, म्हणजे कोणती आहे AI action summit, पॅरिसमध्ये झाली होती 2025, त्याच्या संबंधी. तर आपण पॅरिस AI परिषद 2025 या संबंधीचं आर्टिकल घेतलं होतं आणि त्यामध्ये हा टेबल दिला होता. तर या टेबलमध्येच आपल्याला फर्स्ट सेंटेन्स पूर्णपणे ॲड्रेस होतो. फर्स्ट सेंटेन्सचे तीन पार्ट्स आहेत. कोणता? को चेअर्ड विथ इंडिया, म्हणजे इंडिया सह अध्यक्ष होता. दुसरा आहे ब्लेचली पार्क समिट ही कधीची? 2023ची आणि नंतर सेओल समिट ही 2024ची. तर इथे पाहूया तिन्ही सब पार्ट्स कसे ॲड्रेस होत आहेत पहिल्या स्टेटमेंटचे. तर इथे बघा, इथे अध्यक्ष आणि सहअध्यक्ष हा टेबलमधला एक कॉलम आहे. नरेंद्र मोदी सहअध्यक्ष, म्हणजे 1/3 पार्ट ॲड्रेस झालेला आहे. नंतर मागील AI summits दिलेल्या होत्या, त्यामध्ये बघा ब्लेचली पार्क UK 2023ची आणि दक्षिण कोरियातली सेओलमधली 2024ची. हे तिन्ही सब पार्ट स्टेटमेंट 1चे ॲड्रेस झालेले होते. म्हणजे इथे काय झालं, उत्तरामध्ये काय होईल, वन ओनली किंवा बोथ 1 अँड 2, त्यातले 50-50 झालेले आहेत. मग या दोन्हीपैकी तुम्ही कोणतेही ॲड्रेस करू शकता. पण स्टेटमेंट 2 मध्ये जे दिलं होतं US आणि UKने साईन केली, तर यापैकी USने साईन केलेली नव्हती, म्हणून वन ओनली हे उत्तर आहे. ठीक आहे, हा प्रश्न आपला 50-50 ॲड्रेस झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. आता हा प्रश्न होता लोकपाल यांच्या अधिकारासंबंधी. लोकपाल हे कायमच चर्चेत असणारं सब्जेक्ट आहे. आता आपण या संबंधी का घेतलेलं होतं याच्यावर, तर सध्या चालू होतं की पंतप्रधान कक्षेत आहेत की नाहीत या संबंधीचा वाद पहिल्यापासूनच लोकपालमध्ये आहे. तर या आर्टिकलमध्ये आपण इलिमिनेशन मेथडनी पूर्णपणे 100% उत्तर काढू शकतो. इथे इलिमिनेशन मेथडनी 50-50% नाही, तर दोन ऑप्शन्स आपल्याला ॲड्रेस होतात आणि त्याच्यावरून उत्तर पूर्णपणे निघतं. तर आपण पाहूया कसं. आता पहिलं स्टेटमेंट आहे, हे स्टेटमेंट आपल्या मासिकात नाही, पण तरीही आपण याचं उत्तर काढू शकतो, कारण की बाकीचे दोन स्टेटमेंट मासिकात 100% दिलेले आहेत. तर पुढचं आहे स्टेटमेंट की चेअरपर्सन जे किंवा मेंबर यांनी काय सांगितलेलं आहे, लोकपालचे चेअरपर्सन किंवा मेंबर त्यांची हे दिलेले आहे क्वालिफिकेशन काय असतं. तर इथे काय दिलं आहे, आणि only the Chief Justice of India यांनी फक्त शब्दात खेळ केलेला आहे UPSCनी आणि ओनली दिलेलं आहे. तर आपल्या मासिकात दिलेलं आहे की अध्यक्ष कोण असू शकतात, माजी मुख्य न्यायाधीश किंवा सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश. हे लक्षात आलं. इथं त्यांनी काय म्हटलं होतं, फक्त माजी मुख्य न्यायाधीश असू शकतात. आपल्या मॅगझिनमध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीशही याचे चेअरमन असू शकतात. तर आता सध्या उदाहरणार्थ माहिती आहे तुम्हाला, आत्ताचे खानविलकर जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आहेत. या उदाहरणावरून आपण हे स्टेटमेंट काय म्हणू शकतो, चुकीचं आहे. आता तिसरं स्टेटमेंट बघूया. हे पण आपल्या मॅगझिनमध्ये मेन्शन नाही की 45 इयर्स त्यांचं काय असती वयोमर्यादा. त्याच्या पुढचं स्टेटमेंट आपल्या मॅगझिनमध्ये पूर्णपणे मेन्शन आहे. तर ते असं आहे की Lokpal can not inquire into allegations, म्हणजे पंतप्रधान त्यांच्या लोकपालच्या कार्यक्षेत्रात येत नाही. तर हे स्टेटमेंट कसं चुकीचं आहे पाहू. आपल्या मॅगझिनमध्ये, सह्याद्री पल्स मॅगझिनमध्ये स्पष्टपणे दिलेले आहे की पंतप्रधानांचे फक्त कोणते कार्यक्षेत्र वगळता, राष्ट्रीय सुरक्षा, परराष्ट्र धोरण, अणुऊर्जा, अंतराळ क्षेत्र हे वगळता त्यांची चौकशी शक्य आहे. म्हणजे भ्रष्टाचारासंबंधी हे क्षेत्र वगळता पंतप्रधानांची चौकशी करता येते. यावरून काय आपण समजू शकतो की स्टेटमेंट 4 रॉंग आहे आणि स्टेटमेंट 2 रॉंग आहे. असं ऑप्शन कोणता उरतो तुमच्याकडे, फक्त स्टेटमेंट 2 इथे येतं, इथे 4 येतंय, म्हणजे हे कट झाले, हे कट झाले, फक्त अँसर ए 3 ओनली हे आन्सर आपण 100% काढू शकतो. तर यापुढील प्रश्न पाहूया. हा प्रश्न आहे ब्रिक्स समिटबद्दल. आता यामध्ये आपण तुम्हाला माहिती असेल ही जी 16वी ब्रिक्स समिट आहे ती मागील वर्षी ऑक्टोबरमध्ये झालेली आहे. आपलं मॅगझिन जानेवारीपासून चालू झालेलं आहे. तर ऑक्टोबरमध्ये इंडोनेशिया हे फुल टाइम मेंबर म्हणून त्याला समाविष्ट करण्याची घोषणा करण्यात आली, पण फेब्रुवारीमध्ये इंडोनेशियाचा पूर्ण समावेश झालेला आहे. तर आपण फेब्रुवारीमध्ये ब्रिक्स संबंधी आर्टिकल कव्हर केलेलं होतं, त्यामध्ये स्पष्टपणे टायटलमध्येच लिहिलं होतं की इंडोनेशिया पूर्ण सदस्य म्हणून सामील झालेला आहे. तर इथे हे स्टेटमेंट 2 हे बरोबर ठरतं. तर इथे पण आपल्याला हे बाकीचे दोन स्टेटमेंट आपल्या मॅगझिनमध्ये मेन्शन नाही आहेत, म्हणून हा प्रश्न 50-50 म्हणजे थेटपणे न सॉल्व्ह होता अप्रत्यक्षपणे 50-50% याची प्रोबॅबिलिटी वाढते आपली. तर पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे INSTC. तर हे जे काही ट्रान्सपोर्ट कॉरिडॉर्स आहेत हे आपण आपल्या मॅगझिनमध्ये डिटेलमध्ये घेतलेले होते. तर फेब्रुवारी 2025चं सह्याद्री पल्स मॅगझिन होतं, त्यामध्ये यांनी काय दिलेलं आहे, हा जो international north south transport corridor आहे हा इंडियाला कशाशी कनेक्ट करतो आणि व्हाया कोणत्या रूट जातो. तर आपण हे सर्व कॉरिडॉर्स डिटेलमध्ये घेतलेले होते. तर IMEC म्हणजेच India Middle East Europe corridor, IMTT India Myanmar Thailand trilateral highway आणि INSTC international north south transport corridor. तर इथे आपण दिलेलं होतं मध्य आशिया आणि रशियामध्ये वापर वाढवण्याचा प्रयत्न. तर इथे बघा India to Central Asia to Europe via Iran. आता इथे अफगाणिस्तानचा पण या मासिकामध्ये पुढे उल्लेख आहे. जर आपल्याकडे मासिक असेल फेब्रुवारीचं तर त्यात पाहू शकता, इथे स्क्रीनशॉट नाही टाकलेला. तर हा प्रश्नही डायरेक्ट आपला इथे ऍड्रेस होतोय की इंडिया टू सेंट्रल एशिया, इथे सेंट्रल एशिया आहे आणि पुढे अफगाणिस्तान आणि इराणचा उल्लेख आहे याच मासिकात, इथे स्क्रीनशॉट नाही येतो. तर फेब्रुवारी 2025चं हे आर्टिकल आहे. तर सह्याद्री पल्स मासिकाचा हिट रेशो एवढा जास्त का आहे हे समजण्यासाठी हा फोटो पुरेसा आहे. यामध्ये editor in chief doctor Tushar Ghorpade sir जे स्वतः UPSCचे टॉपर राहिलेले आहेत, तसेच इतर टीम ज्यांनी UPSCच्या मुख्य आणि मुलाखती या परीक्षा दिलेल्या आहेत. तर UPSCचा हा अनुभव आपण आता MPSC वर्णनात्मक परीक्षेमध्येही वापरणार आहोत आणि आम्ही तुम्हाला याची खात्री देतो की MPSCच्या मुख्य परीक्षेसाठी जे काही करंट अफेअर्सशी संबंधित मटेरियल आहे ते सह्याद्री पल्स मासिकामध्ये पूर्णपणे कव्हर केले जाईल. यामध्ये तुम्हाला जे काही वाचायचे आहे त्याचाच समावेश केला आहे आणि ज्या काही इतर गोष्टी आहेत त्या वगळण्यात आलेल्या आहेत. तर आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
पुढचा प्रश्न आहे मॅपिंग संबंधात. आता हे दोन प्रश्न आम्ही अशासाठी घेतलेले आहेत की तुम्हाला याचा अंदाज यावा की मॅपिंग किंवा मॅगझिनमध्ये दिलेले मॅप्स, इमेजेस याही किती इम्पॉर्टंट आहेत. तर मॅगझिनमध्ये लेक टांगाइका याच्याशी संबंधित एक न्यूज आर्टिकल होतं, तर त्यासाठी आपण लेक टांगाइकाचा मॅप दिलेला होता. तर मॅपही किती बारकाईने पाहावा लागतो हे तुम्हाला लक्षात येईल. हा प्रश्न पूर्णपणे ॲड्रेस होत नसला तरी या मॅप्समधून तुम्हाला लक्षात येईल की मॅपिंग कसं करायचं आहे. तर लेक टांगाइकाच्या मॅपमध्ये हे जे आहे हे 5 डिग्री 5 अंश उत्तर रेखावृत्त आहे, तर ते लेक टांगाइकामधून जातं. पण आपल्याला इथे पाहिल्यास लक्षात येईल की 0 डिग्री म्हणजेच विषुववृत्त हे लेक टांगाइकामधून जात नाही. तर इथे फक्त लेक टांगाइका हा ऑप्शन कट होतो, त्यामुळे आपण उत्तर काढू शकत नाही. पण हा प्रश्न द्यायचा संदर्भ असा होता की मासिकांमधील इमेजेस, इन्फोग्राफिक्स, मॅप्स हे सुद्धा बारकाईने वाचले पाहिजे. आता यापुढील प्रश्नही अशाच पद्धतीचा आहे, तो आहे गव्हर्नर संबंधी. आता गव्हर्नर कायम न्यूजमध्ये असतात, पण त्यापैकी गव्हर्नरशी संबंधित कोणता भाग स्पष्ट करायचा आपल्या मॅगझिनमध्ये हे तुम्हाला समजून येईल तिथे. तर गव्हर्नरशी संबंधित जे अनुच्छेद 200 आहे, जे आता सध्या विवादात सापडलेलं होतं, तर तो मुद्दा पकडून आपण अनुच्छेद 200 संबंधी पूर्ण माहिती दिलेली आहे. हा जो प्रश्न आहे तोही अनुच्छेद 200च्या ज्या प्रोव्हिजन्स आहेत त्या संबंधी प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर इथे बघा, फर्स्ट आहे की Constitution of India explicitly mentions that certain spheres of government, म्हणजे राज्यपालाला डिस्क्रिशनरी पॉवर, स्वतःच्या काही पॉवर्स आहेत असा प्रश्नामध्ये मेन्शन केलेला आहे. आपल्याला हे स्टॅटिकमध्ये सर्वांना माहिती आहे की राज्यपालाकडे राष्ट्रपतीपेक्षा जास्त डिस्क्रिशनरी पॉवर्स आहेत, हे स्टॅटिकचं नॉलेज आहे. तर आता सेकंडमध्ये दिलेलं आहे की President of India can of her own reserve bill passed. आता आपण इथे म्हटलेलं आहे की राज्यपाल बिल राष्ट्रपतींकडे पाठवतात, पण प्रश्नात असं म्हटलेलं आहे की राष्ट्रपती स्वतःहून एखादं बिल रिझर्व्ह ठेवू शकतात. तर हे वाक्य जर या वाक्याशी आपण कनेक्ट केलं तर सरळ लक्षात येईल की हे स्टेटमेंट चुकीचं आहे, कारण की राष्ट्रपती स्वतःहून नाही बिल रिझर्व्ह करू शकत, राखीव ठेवू शकत, तर त्यासाठी राज्यपालांकडून ते बिल राखीव म्हणून राष्ट्रपतींकडे गेलं पाहिजे. तर हा प्रश्न अशासाठी घेतला आपण की आपल्याला इथे हे लक्षात येईल की राष्ट्रपती आणि गव्हर्नर यांच्या अनुषंगाने आपण अनुच्छेद 200 हा पूर्णपणे घेण्यात आलेला आहे. तर UPSC मुख्य किंवा राज्यसेवा मुख्य मध्ये अनुच्छेद 200 हे आर्टिकल समोर ठेवून तुम्हाला 10 किंवा 15 मार्काचा प्रश्नही विचारण्यात येऊ शकतो. त्यासाठी आपण एवढ्या डिटेल्समध्ये गेलो.
तर यापुढे पाहूया आपण की जर चालू घडामोडीबद्दल अजून काही शंका असतील तुम्हाला, तर हा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी एक्सप्लेन केला आहे. यामध्ये आपण एक्सप्लेन केलेलं आहे की चालू घडामोडीचा अभ्यास कसा करावा, विविध पद्धती कोणत्या आहेत, सोर्सेस कोणते आहेत आणि आम्ही तुमचं काम कसं सोपं केलेलं आहे सह्याद्री पल्स मासिकाद्वारे, ज्यामध्ये आपण तज्ज्ञांद्वारे आर्टिकल्स बनवण्यात येतात. त्यामुळे तुमचा दररोजचा जो काय वर्तमानपत्रे किंवा बाकीचे सोर्सेस वाचण्याचा वेळ आहे किंवा यूट्यूब व्हिडिओ पाहण्याचा वेळ आहे, तो आम्ही इथे वाचवण्यात आलेला आहे. तर हे सर्व प्रश्न पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलेलेच असेल की सह्याद्री पल्स मासिक हे आपल्या अभ्यासात किती उपयुक्त ठरू शकते. जर मार्च आणि एप्रिल या महिन्यांची तुम्हाला सह्याद्री मासिकाची PDF link हवी असेल तर टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेला गुगल फॉर्म हा नक्की भरा. आपल्या व्हॉट्सॲपवर या PDFs मिळून जातील. आणि जर करंट अफेअर्स या विषयाबद्दलच्या आपल्या शंका असतील तर लिंकमध्ये हा दिलेला व्हिडिओ नक्की पहा. प्रत्येक महिन्याचं सह्याद्री मासिक हे 100 ते 120 पानांचं असेल, ज्यामुळे तुम्हाला रिव्हिजनलाही सोपे जाईल. तर सह्याद्री अकॅडमीचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्याला अशा प्रकारचे कोणते व्हिडिओ अजून पाहिजेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you.